नगरसेवक हितेश कुंभार यांच्यावर akole पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्याशी भाजप पक्ष किंवा akole नगरपंचायतीचा कोणताही संबंध नाही. हा त्यांचा व्यक्तिगत वाद आहे. तरीही पक्षाच्या वतीनं आम्ही या कारवाई संदर्भात माहिती घेऊन त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल, अशी माहिती भाजपचे तालुका अध्यक्ष यशवंतराव आभाळे यांनी दिली. पक्षाच्या वतीनं प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात आभाळे यांनी म्हटलंय की सोशल मीडियावर हितेश कुंभार यांच्यावर केलेल्या कथित आरोपाबाबत जोरदार टीका व आरोप सुरू आहेत. यामध्ये भाजप पक्षाला नाहक बदनाम केलं जात आहे. भाजप या प्रकरणाची सखोल माहिती घेऊन या प्रकरणाबाबत पुढील कारवाई करणार आहे. जर कुंभार हे दोषी आढळले ते तर तर त्यांना पक्ष पाठीशी घालणार नाही, असंही शेवटी तालुका अध्यक्ष आभाळे यांनी म्हटलंय.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.